हिंगणघाट शहरातील शिवसेना उबाठा गटाचे नगरसेवक बंटी वाघमारे यांचे सह असंख्य कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश. आमदार समीर कुणावार यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये स्वीकारलाय भाजपाच्या शेला. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात दिवसेंदिवस भाजपाचा मोठ्या प्रमाणात विस्तार होत असून विधानसभा क्षेत्रातील नागरिक, युवा व महिला कार्यकर्ते आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत. आज सत्तावीस एप्रिल रोजी हिंगणघाट शहरातील शिवसेना उबाठा गटाचे नगरसेवक बंटी वाघमारे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार समीर कुणावार यांच्या विधानसभा क्षेत्रातील लोकाभिमुख विकास तसेच कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांची कार्यशैली पाहता भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सदर प्रवेश सोहळ्याचं आयोजन आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमदार समीर कुणावार यांच्या जनसंपर्क कार्यालय हिंगणघाट येथे करण्यात आले.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.